देशाच्या सीमांचे रात्रंदिवस संरक्षण करणाऱ्या जवानांविषयी कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी शिर्डीतून एक राखी जवानांसाठी या उपक्रमांतर्गत रक्षाबंधनानिमित्त शिर्डी ते श्रीनगर रक्षायात्रेची उत्साहात सुरुवात करण्यात आली आहे. संजीवनी युवा प्रतिष्ठान आणि संजीवनी सैनिकी महाविद्यालय यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित या यात्रेला आज साईबाबा मंदिराजवळून शुभारंभ झालाय. या रक्षारथाच्या माध्यमातून देशभरातून जमा झालेल्या हजारो राख्या थेट श्रीनगरमधील जवानांपर्यंत पोहोचवल्या जाणार आहेत. जवळपास बावीसशे पन्नास किलोमीटरचा प्रवास करत हा रथ महाराष्ट्र, मध्य प्रदेश, उत्तर प्रदेश, हरियाणा, पंजाब मार्गे जम्मू काश्मीरपर्यंत पोहोचणार आहे. उद्घाटन प्रसंगी संजीवनी सैनिकी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर वाद्य सादरीकरण करीत वातावरणात उत्साह आणि देशप्रेम जागवलं. या उपक्रमाचं आयोजन संजीवनी युवा प्रतिष्ठानचे संस्थापक विवेक कोल्हे यांच्या पुढाकारानं करण्यात आलंय आणि त्यांच्या नेतृत्वाखाली या उपक्रमानं सामाजिक भान आणि देशप्रेमाचं अनोखं दर्शन घडवलंय. या उपक्रमाबाबत संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक कोल्हे यांनी अधिक माहिती दिली आहे.
गेले अनेक वर्ष संजीवनी युवा प्रतिष्ठान सामाजिक उपक्रम घेत असतं. त्याचाच एक भाग म्हणून आमच्या युवतींनी आग्रह केला की स- सीमेवरील सैनिकांच्या प्रती आम्हाला एक कृतज्ञता म्हणून एक राखी जवानांसाठी उपक्रम चालू करायचा आहे. गेले चार वर्ष हा उपक्रम अतिशय यशस्वीरित्या आमच्या परिसरात चालू आहे. जवळपास पंधरा ते वीस हजार राखी दरवर्षी त्या निमित्ताने आमच्या भगिनी त्या ठिकाणी जमा करता. डोडा असेल, राजस्थान असेल, वेगवेगळ्या सीमेवर जाऊन आम्ही ते पोच करतो आणि ज्या पद्धतीचा प्रतिसाद सैनिकांकडून मिळाला निश्चितपणाने त्याचा अजून उत्साह आमच्या भागाच्या पलीकडे जाऊन अनेक लोक सहभाग घेण्याचा इच्छा व्यक्त केली. आणि म्हणून आपण बघितलं गेल्या काही महिन्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीचे आतंकवादी हमले आपल्या देशावर झाले, अनेक सैनिक आपले शहीद झाले आणि म्हणून सणासुदीला आपण आनंदाने आपले सण साजरे करतो, परंतु सीमेवरील सैनिक अतिशय बिकट परिस्थितीमध्ये प्रतिकूल वातावरणामध्ये त्या ठिकाणी सेवा देत असता त्यांचं मनोबल वाढवावं म्हणून यावर्षी आम्ही शिर्डी ते श्रीनगर, साईबाबांची भूमी आहे, एकताचा संदेश देणारी ही भूमी आहे, इथून श्रीनगरपर्यंत रक्षारथ त्या ठिकाणी निघालेला आहे. सहा राज्यातून पंचवीस प्रमुख शहरातून हा रथ जाणार आहे. जवळपास साडेबावीसशे किलोमीटरचा प्रवास करून एक लाख राख्याचं उद्दिष्ट त्या रथाने ठेवलेलं आहे. आणि प्रतिसाद बघता इंदोर असेल, आग्रा असेल, दिल्ली असेल या ठिकाणच्या सामाजिक संस्था मोठ्या प्रमाणात यामध्ये सहभाग नोंदवून मोठ्या संख्येने राखी तिथल्या भगिनी या रथाला मध्ये देणार आहेत. मला असं वाटतं एक लाखाच्याही पुढं या राख्या गोळा होतील. याच्या मागचा हेतू एकच की सैन्य सैनिकांचं मनोबल वाढवावं, त्यांच्यासाठी कृतज्ञता या महिला भगिनी व्यक्त करू इच्छिता. आणि हा स्तुत्य उपक्रम आज शिर्डी नगरीतून अतिशय थाटामाटात सैनिकी स्कूलच्या आमच्या बाल वाद्यकार किंवा कलाकारांनी देशभक्तीचे गाणे गाऊन या ठिकाणी सुरुवात झालेली आहे. मी त्या रथाला, उपक्रमाला शुभेच्छा देतो आणि सैनिकांच्या प्रती देखील आदरभाव व्यक्त करतो आणि आपल्या देशाचा हित चिंतितो हेच साईबाबांचरणी या निमित्ताने प्रार्थना करतो.
दरवर्षी कोपरगावातून याची सुरुवात होते, मात्र यंदा शिर्डीतून शिर्डीची निवड का केली?
शिर्डी आपल्याला माहिती आहे, सबका मालिक एक, हे एकतेचा संदेश देणारं स्थान आहे. अनेक क्रांतिकारी साईबाबांना त्या काळी भेटत असे, मार्गदर्शन आशीर्वाद घेत असे. स्वतंत्र सेनानी मोठ्या प्रमाणात या शहरामध्ये होऊन गेले आणि एक समतेचा श संदेश देणारा, जातीपातीचा कुठलाही या ठिकाणी थरा न देणारं हे स्थान आहे. म्हणून एक वेगळा आदर्श युवा पिढीसमोर राहावं या हेतूने आम्ही या ठिकाणून हा प्रवास सुरू केलेला आहे.
नमस्कार, मी सौ सोनाली अतुल एरणे.
सर्व संजीवनीचे पदाधिकारी आज एक सुंदर असा
मी राजुरावरून आलेला आहे, चंद्रपूर जिल्ह्यातले आहे. मी इथे साईच्या दर्शनाला आले होते, परंतु इथे जो एक राखी जवान के नाम प्रोग्राम चालला होता आणि खूप सुंदर अप्रतिम असं वाद्य इथे चाललं होतं.
कार्यक्रम ते जे मुलं आहे यांनी एकदम सुंदर कला अशी सादर केली आहे. त्यांचाही मनापासून आभार मानतो की आम्हाला असं वेगळं काही ऐकायला भेटलं.
ते बघून माझं मन अगदी भारावून गेलं आणि मनाला इतकं हे होत होतं की असं वाटतं की खरंच आपणही राखी आपल्या भावाला पाठवली पाहिजे.
त्यांचाही भैया मला तुमचं विनंती आहे, गाडीकर साहेबांना पण विनंती आहे, तर पंधरा ऑगस्टला किंवा एखाद्या दिवशी असं जर त्यांचा कार्यक्रम तुम्हाला ठेवता आला संस्थांमार्फत तर नक्की ठेवावं, जेणेकरून जे आपले शिर्डी ग्रामस्थ आहे, बाकीचे परिसरातले जे नागरिक आहे, त्यांनाही असं वेगळं काही ऐकायला भेटेल, वेगळं काही बघायला भेटेल.
म्हणून आज मी ही राखी माझ्या भावाला जवानाला पाठवते आणि खरंच माझं भाग्य हे हे मला साईच्या कृपेने, भलाही मला त्यांनी मला आतमध्ये मी नाही जाऊ शकले, पण हे माझं भाग्य आहे की मी माझ्या भावांपर्यंत जम्मूपर्यंत राखी पोहोचवू शकते.
कारण हे क्वचित कधीतरी बघायला भेटतं आणि आनंद वाटला, म्हणजे मंत्रमुग्ध झालं आणि विवेक भैया.
धन्यवाद.
प्रतिनिधी प्रदीप पाटील, एस_न्यूज_मराठी वाहिनीच्या बातम्यांकरिता शिर्डी, अहिल्यानगर.